मोदीजींनी सांगितलं, शहरामध्ये राहणारे जे गरीब आहेत, झोपडपट्टीवासी आहेत, जे अतिक्रमणधारक आहेत, या सगळ्यांना पक्क घर द्या. प्रधानमंत्री आवास योजनेतनं प्रत्येकाला घर देण्याचा निर्णय झाला. पण लक्षात आलं, घर तर मोदीजींनी दिलंय, पण लोकांजवळ जागाच नाही, कारण ज्या जागेवर ते बसले आहेत त्याला अतिक्रमण म्हटलं जातं. त्याच्या मालकी हक्काचा पट्टा नसल्यामुळे मोदीजींनी घराकरता पैसे दिले तरी देखील घर बांधता येत नाही. हे लक्षात घेतलं आणि आम्ही दोनच महिन्यापूर्वी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात निर्णय केला, आमचा गरीब झोपडपट्टी धारक, अतिक्रमण धारक हा ज्या ठिकाणी बसलेला आहे त्याच ठिकाणी त्याला मालकी हक्काचा पट्टा हा आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आणि केवळ मालकी हक्काचा पट्टा देऊन थांबणार नाही, ज्याचं पक्कं घर नाही, जो कच्च्या घरात राहतो त्याला पक्कं घर बांधायला पैसे देखील आम्ही देणार आहोत. जो बेघर आहे त्याला पक्कं घर बांधायला आम्ही पैसे देणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही महानगरपालिका तुमच्या आशीर्वादाने निवडून येणार आहे, आपला महापौर बसणार आहे. मी अशोकराव तुम्हाला या ठिकाणी आजच सांगतो, पहिल्या टप्प्यामध्ये सगळे अतिक्रमण नियमित करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जेवढी घरं मागाल तेवढी घरं या नांदेड शहराला मोदीजींच्या योजनेतनं आम्ही देऊ. नांदेडमध्ये एकही जण झोपडीमध्ये कच्च्या घरात राहणारा आपल्याला शिल्लक ठेवायचा नाही, प्रत्येकाला आपल्याला पक्क घर द्यायचं आहे.